तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. मतदारांची गैरसोय झाल्यास अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई, केंद्रीय निवडणूक आयोगाचा इशारा. विधानसभा निवडणूक तयारीचा आढावा. उद्योगपती मंदाना यांची एकशे सत्तर कोटींची मालमत्ता जप्त, बँक ऑफ बडोदाची फसवणूक केल्याचा ठपका. विधानसभा निवडणूक एकाच टप्प्यात घ्या, शिंदेसेना अजित पवार गटाची मागणी, इतर पक्षांची मात्र अशी मागणी नाही. केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी केले राजकीय पक्षांशी चर्चा. मंत्रालयातील सुरक्षेवर विरोधकांकडून प्रश्नचिन्ह, उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या दालनाची नासधूस करणारी महिला मानसिक रुग्ण. मुख्यमंत्र्यांच्या चष्म्याचा नंबर आता कमी होणार, डाव्या डोळ्यावर मोतीबिंदूची यशस्वी शस्त्रक्रिया. मुंबईत पुन्हा दहशतवादी हल्ल्याची शक्यता, सुरक्षा यंत्रणांच्या इशाऱ्यानंतर पोलीस हाय अलर्टवर. आगामी विधानसभा निवडणुका आणि सणासुदीच्या पार्श्वभूमीवर मुंबईत पुन्हा एकदा दहशतवादी हल्ल्याचा अलर्ट जारी करण्यात आला आहे. आजारी पडू नका, खर्च नाही पेलणार. उपचारावर होणारा खर्च अकरा पॉईंट पस्तीस टक्के वाढला. हृदयविकारासाठी एक पॉईंट एक कोटींचा दावा. ऑक्टोबरमध्ये बँका पंधरा दिवस राहणार बंद. दसरा, दिवाळी अन सणांची रेलचेल. आधीच नियोजन करा, गैरसोय टाळा. आतिशी व केजरीवाल यांच्यावरील खटल्याची सोमवारी सुनावणी. भाजपची प्रतिमा कलंकित केल्याचा दावा. आयुष्यमान भारतमध्ये मिळणार एकशे सत्तर आयुष पॅकेज, आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांची माहिती. अग्निवीरांना पेन्शनवाली नोकरी देऊ, गृहमंत्री अमित शाह यांचे आश्वासन. रेवाडी येथील प्रचारसभेत काँग्रेसवर भ्रष्टाचारावरून टीकास्त्र. आता ढगफुटी व पूरपरिस्थितीचा अचूक अंदाज घेता येणार. तीन ते सहा किलोमीटर अंतरावरील हवामानाचे अंदाज देणे शक्य. पुण्याच्या I I T M संस्थेत आठशे पन्नास कोटींचा अर्क नावाचा महासंगणक दाखल. सैन्य माघारीला चीन तयार, पूर्व लडाखमधील तणाव संपुष्टात आणण्यास सहमती. एस जयशंकर यांच्या तांडवाने नरमला ड्रॅगन. विरोधी पक्षनेते असतानाही राहुल गांधींची संरक्षण संसदीय समिती सदस्यपदी निवड. मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी यांचा कोणत्याही समितीत समावेश नाही. असंघटित कामगारांच्या किमान वेतनात होणार वाढ, नवीन दर एक ऑक्टोबरपासून लागू. सणसमारंभापूर्वी केंद्र सरकारकडून मिळाली भेट. वंदे भारत झाल्या पांढरा हत्ती, डझनभर गाड्यांना प्रवासीच नाहीत, निम्म्यापेक्षा जास्त सीट रिकाम्याच. अनेक मार्गांवर मात्र चांगली मागणी.
आचारसंहितेपूर्वी घरांच्या जाहिरातीसाठी धावपळ. म्हाडाकडून कोकण व पश्चिम महाराष्ट्रात अकरा हजारांवर सदनिका. आता युवा भारत होत चालला आहे वृद्ध. तरुण लोकसंख्येचे सरासरी वय चोवीस वरून एकोणतीस वर. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.